चल काल मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरे अनेक आरोप केले आहे दरम्यान त्यांनी बंद दरम्यान चर्चा देखील झाली मुख्यमंत्री मुख्यमंत्री पदावरती जो व्यक्ती बसलेली आहे म्हणून त्याला काही बोलण्याचं लायसन्स दिलेला नाही या महाराष्ट्र आपण पाहिलं असेल काल ते महाशय बोलले लो असताना लोक उठून चालले होते अधिवेशनातून त्याचे व्हिडिओ आले ते महाशय असं म्हणतायत काय म्हणतायत विचारता का आहे आपल्याला त्यांचं असं म्हणणं मी आत्ताच पाहिलं की अमित शहा अरे शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांची बंद दारावर चर्चा झाली नाही किती खोटं बोलत राहणार मग मिस्टर अमित शहा ते आले होते कशाला अमित शहा मातोश्रीच्या पायऱ्या चढून स्वतः का आले हा प्रश्न या महाशयाने स्वतःला विचारा आणि बंद तारावर चर्चा करत असताना आपण मातोश्रीवर होता का मी म्हणतो नव्हते मी होतो तिकडे स्थान होत हे कोण होते हे तेव्हा पक्षाचे नेतेही नव्हते त्यांना पक्षाचा नेता आता केला सगळ्यांनी अमित शहा उद्धव ठाकरे यांच्यामध्ये ते काय चर्चा झाली दुसऱ्या बाळासाहेबांच्या खोलीमध्ये अमित शहाने सांगावं ते बाळासाहेबांच्या खोलीत उद्धव ठाकरे यांच्या बरोबर गेले होते की नाही तिथे इतर भाजपचे नेते होते हा माणूस पूर्णपणे भारतीय जनता पक्षाचा गुलाम आणि मोकर झाले त्यांच्या डोक्यात परिणाम झालेले सगळ्यांच्या आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची घोषणा व्यक्त झाली दोन हजार चौदा ला युती तुटल्यावर युती भाजपची त्यानंतर लोकसभा निवडणुकीसाठी जेव्हा त्यांची फाटली आपण जिंकू शकत नाही तेव्हा स्वतः अमित शहा भाजपचे अध्यक्ष हे स्वतः मातृश्रिती मग मा कशा करता आले पायऱ्या चढून याच उत्तर या महाशयाने द्यावं एक नंबर हे मोदी आणि शानबरोबर राहून राहून राउं यांना खोटं बोलण्याचं व्यसन झालं गांजा मारतात खोटेपणाचा आणि बोलतात मला माहिती आहे ना आम्ही उपस्थित होतो की तिकडे आतमध्ये गेले मग चर्चा झाली आणि त्यानंतर हॉटेल ब्ल्यू मध्ये गेल्यावर देवेंद्र फडणवीस काय म्हणाले हे रेकॉर्डवर आहे पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टी हां बोलले आहेत ना रेकॉर्डवरती आहे ना ह्यांना ह्यांच्या आता कानामध्ये का बोळे का कानाला बुच बसलाय ऐकलं नाही बोलून द्या महाराष्ट्राला कोण तडजोड तडजोड नक्की कोण करत आणि आम्हाला तडजोड करायची असिताच केली आम्ही लढतो आम्ही गांडू नाही आहोत तुमच्यासारखे पळून जाणारे आम्ही पळफुटे नाही आहोत आम्ही डरपोक नाही आहोत बरं का बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आम्ही दिल्लीच्या पायाशी ठेवलेली नाहीये शिवसेनेच्या अधिवेशनात डुप्लिकेट काय तर म्हणे मोदींना प्रधानमंत्री करण्याचा ठराव शिवसेनेच्या अधिवेशनामध्ये भारतीय जनता पक्षाच्या अभिनंदनाचा ठराव शिवसेनेच्या अधिवेशनामध्ये काही राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका